नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Agriculture Tips Suraj Magarमध्ये आपलं स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसानंतर आपण हा पुन्हा स्टार्टअप करतो आहे. तर आज आपण पाहणार आहोत की कांदा लागवड, आता जे 5 महिन्याचा गरवा कांदा आपण उन्हाळी लावलेला असतो आहे, तर त्याचं जे नियोजन आहे ते कसं असावं. तर आपण ही बेड पद्धत आहे, म्हणजे पहिल्यांदा आपण हे नांगरून घेतलेलं शेत होतं, त्याच्यानंतर काही दिवसानंतर ते फणलेलं आहे. फणल्यानंतर उबाडवं फणून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण रोटर मारलेला आहे आणि रोटर मारल्यानंतर जो रेझर असतो आहे ट्रॅक्टरचा बेड सोडण्याचा, तर त्याच्यावरती आपण 5 ते 5.5 फूट अंतर घेतलेलं आहे. म्हणजे जो रेझर असतो तो दोन्ही साईडचे एकदम टोकावरती नेऊन त्याच्यामध्ये ते बेड सोडलेले आहेत. तर याची रुंदी आपण पाहू शकता की साधारण वरती हा बेड जरी 5 ते 6 फुटाचा असला तरी वर याची रुंदी साधारणतः एक 3 ते 4 फूट राहते. तर अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता की पहिल्यांदा आहे ते तुम्ही शेत नांगरू शकता, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शेणखत टाकू शकताय. शेणखत टाकल्यानंतर त्याच्यामध्ये रोटर मारून घ्यायचा. रोटर मारल्यानंतर बेड सोडा, ज्याचं अंतर आहे म्हणजे किमान याचं अंतर 5 ते 5.5 फूट सुटायला पाहिजे, तेव्हा त्याची वरची जी बाजू आहे ती 4 फूट ते 3 फूट सुटते. तर अशा पद्धतीने आपण हे बेड सोडलेले आहेत. तर याच्यानंतर म्हणजे आपण ही पहिल्यांदा बेडवरती कांदा करणार असेल तर या पद्धतीने अवश्य करा. याच्यामध्ये उत्पादनही छान भेटते आणि पाण्याचा निचरा असेल, पाण्याची बचत असेल, खतांची बचत असेल किंवा तुमचा वेळ, सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांचा वेळ वाचतोय. म्हणजे खरं तर हा सिस्टम तयार करण्याचा उद्देश एकच की शेतकऱ्यांच्या हिताच्या बऱ्याच गोष्टी आहेत की आज तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्रामध्ये आपल्या लाईटची सोय आहे, ते बऱ्याच दिवस आठवड्यातील 4 दिवस लाईट ही रात्रीची दिली जाते. बऱ्याचशा ठिकाणी बरेचसे प्रॉब्लेम असतात की रात्रीचं भिजवता येत नाही किंवा लाईट बऱ्याच वेळा जाते. तर याच्यासाठी नवीन पद्धतीनं शेती करणं गरजेचं आहे. म्हणजे पद्धत नवीन नाही, पण शेतकऱ्यांचा जो वेळ आहे किंवा जे लाईटचं टायमिंग आहे त्याच्यामध्ये ॲडजस्ट होणं आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुमचा वेळ वाचवणं. म्हणजे असं नाही की पहिलं आपण जे वाफ्यानं पण पिकं करतो, कांदा लागवड करतो, तर त्याच्यामुळं आपण पण तिथं 3-4 महिने कंटिन्यू भिजवण्यासाठी गुंतून राहतो. तोच वेळ तुम्ही जर बेडवरती हे लागवड केली, ड्रीप सिस्टम केला, तर तोच वेळ तुम्ही दुसरीकडे आणखीन जास्त क्षेत्रासाठी वेळ देऊ शकता. अगदी तुमचं 2-4 एकर क्षेत्र असेल तर तुम्ही त्याच्यानंतर ते ड्रीप सिस्टम केला तर अजून तुम्ही 2-3 एकर एक्स्ट्रा वाढवून त्याच्याकडे लक्ष देऊ शकता किंवा अजून एखादा तुम्ही साईड बिझनेस कोणताही शेतीबरोबर करू शकता. हे त्याच्यासाठी फायदेशीर आहे की अशा पद्धतीनं तुम्ही बेड सोडून घ्या. बऱ्यापैकी आता बेडवरती लागवड आहेत, वाफ्यावरती पण लोक ड्रीप सगळे शेतकरी बांधव आपले टाकतात. तर या बेडवरती पण आपण हे जे बेड सोडलेले आहेत अशा पद्धतीनं बेड सोडून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की बेसल डोस. तर याच्यावरती आपण प्रथमतः म्हणजे जसे आपण लागवड केल्यानंतर 15 दिवसानं 20 दिवसानंतर बेसल डोस टाकतो, तर याच्यामध्ये आपण बेसल डोस लागवडीच्या आधीच टाकणार आहोत, ज्याच्यामध्ये किमान 70% बेसल डोस हा पहिल्यांदाच टाकणार आहोत. त्याचाही व्हिडिओ तुम्हाला बेसल डोसच्या वेळेस कोणती खतं त्या पिकासाठी असावी ती आणि टाकावी ती कांद्यासाठी, तो तुम्हाला एक नवीन व्हिडिओ, स्पेशल व्हिडिओ बनवला जाईल, त्यावेळेस मी बनवेल आणि तोही टाकेल. जवळपास जवळपास पाहायला गेलं तर 3 ते 4 वर्ष झालं मी 2022पासून लागवड करतोय बेडवरती, पण व्हिडिओ याच्या आधी कधी तयार केला नव्हता कांद्याचा. टोमॅटो असेल, मिरची असेल तर बरेचसे व्हिडिओ टाकले होते. तर यावर्षी व्हिडिओ टाकतोय की मला जो एक्सपिरियन्स आला किंवा मला जे फायदे वाटले किंवा माझा जो वेळ बचत झाला किंवा उत्पादनही छान पद्धतीनं वाढलं, म्हणजे जवळपास तुम्ही पाहायला गेला तर 40 ते 50 क्विंटल उत्पादन ही एकरी ह्याचं वाढतं या ड्रीप सिस्टममुळं किंवा बेडमुळं. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा त्रासही कमी होतो आहे. तर तुम्हाला याच्यानंतर मी पहिली गोष्ट ही बेड सोडताना या पद्धतीने जी सिस्टम सांगितलेली आहे त्या पद्धतीने सोडून घ्या. जी काय आधी आहे तुम्हाला शेणखत टाकायचं असेल ते आधी टाका, त्याच्यानंतर रोटर मारा, रोटर मारल्यानंतर 4 ते 5 फुटाचे बेड सोडा, त्याच्यानंतर ड्रीप सिस्टम. आता याच्यानंतर मी ड्रीप जोडताना पण तुम्हाला व्हिडिओ टाकेल. ह्या प्रत्येक बेडवरती आपण 2 ड्रिप्स इरिगेशनच्या पाईप सोडणार आहोत, त्याच्यामध्ये कोण 16 mm वापरू शकते किंवा 20 mm वापरू शकते. तर त्या पद्धतीनं आपण 20 mmचं ड्रीप हे वापरतो, जेणेकरून पाण्याचा डिस्चार्ज चांगला होतो आणि कमी वेळात चांगलं भिजलं जातं आणि ते पूर्णपणे पसरतंही. तर त्यावेळेस तुम्हाला ड्रीप सिस्टमच्या वेळेस पण एक व्हिडिओ जोडताना पण मी नक्कीच टाकेल, ज्याचा फायदा तुम्हालाही ड्रिप्स जोडताना समजेल किंवा माझा एक्सपिरियन्स त्याच्यामध्ये मी सांगेल. Thank you so much. ते आता तिसऱ्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, इथं पण बेड सोडायचं चालू आहे. बऱ्यापैकी आता इव्हिनिंगचा वेळ झालेला आहे, पण आज आपण पूर्ण बेड सोडून घेणार आहोत वन टाईममध्ये, जेणेकरून त्याच्यानंतर ड्रीप इरिगेशन सिस्टम किंवा जे बेसल डोस आहेत ते पण आपल्याला वेळच्या वेळी एक साथमध्ये करता येतील, जेणेकरून परतचा म्हणजे तुम्ही जी लागवड आहे ते बरोबर एक बरोबर केली तर त्याचे एक बेनिफिट होतात की तुमची नंतरची खतं असेल, स्प्रे असेल ते एक टाईममध्ये तुम्हाला करता येतात. तर पाहू शकता अशा पद्धतीनं आपण ट्रॅक्टरनं बेड सोडत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बेड सोडायच्या आधी आपण ज्यावेळेस शेत नांगरलेलं असते तर नांगरलेल्यानंतर जे आपण फणतो तर त्यावेळेस चांगल्या पद्धतीनं फणून घ्यायचं आहे उबाडवं, जेणेकरून नंतर जे मातीचे गोळे ढेकळं आपण म्हणतो ते जास्त राहत नाहीत. कारण ते जर व्यवस्थित मेहनत केली नाही तर परत ओढताना किंवा बेड व्यवस्थित करताना थोडा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळं शेताची मेहनत चांगली झाली पाहिजे, जेणेकरून परत जास्त त्रास होत नाही. पाहू शकता अशा पद्धतीनं हा रेझर आहे, त्याची जी पाती आहेत ती दोन्ही डाव्या आणि उजव्या साईडला एकदम कडेला घेतलेले आहे, जेणेकरून कांद्यासाठी मोठे बेड सोडता येतील आपल्याला. म्हणजे ज्यावेळेस आपण टोमॅटो किंवा इतर पिकांसाठी ते सोडतो त्यावेळेस 3, 3.5, 4 फुटावरती ते रेझर घेतलेलं असते पाती त्याची. तर कांद्यासाठी बेड मोठे लागतात, त्याच्यासाठी आपण ते रेझरचे पानं दोन्ही दोन्ही एकदम साईडला घेतलेले आहे, जेणेकरून वरची रुंदी चांगली सुटेल. तर आपणही यावर्षी नवीन प्रयोग करू शकताय, जेणेकरून आपण जर पहिल्या पद्धतीवरती लागवड करत असाल तर या पद्धतीने आपण नवीन सिस्टममध्ये पण कांदा लागवड करू शकताय, जेणेकरून तुमचं उत्पादन चांगलं वाढेल, वेळेची बचत होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं थोडं आधुनिक होईल. जसे की वेळेची बचत होते, सगळ्यात महत्त्वाचा जो पाणी देण्याचा त्रास असतो की अगदी तुम्ही पाहू शकता 1 एकर भिजवायचं म्हटलं तरी 3, 4, 5 तास आपल्याला जातात. तर तेच ड्रीप सिस्टमवरती आल्यानंतर तुमचाही त्रास वाचेल, उत्पादनही वाढेल, पाण्याची बचत होईल. तर अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशीच वेळोवेळी तुम्हाला पूर्ण माहिती, म्हणजे जे माझे एक्सपिरियन्स मला 4-5 वर्षापूर्वीपासून ह्या बेड सिस्टममध्ये आलेले आहेत ते तुम्हाला मी शेअर करेल. आणि कांद्या लागवडीपासून हे आता तुम्हाला हा बेडचा व्हिडिओ टाकलेला आहे, बेड कसे सोडायचे, त्याच्यानंतर लागवडीचा पण व्हिडिओ टाकेल, ड्रीप सिस्टम जोडताना पण टाकेल, बेसल डोस कोणती खतं टाकावीत त्याचंही नियोजन तुम्हाला मी माझं शेअर करेल, ज्याच्याहून मला चांगला एक्सपिरियन्स आला आहे. म्हणजे रेग्युलर मी पहिले कांदा लागवड करायचं तर एक 300 थैली माल एकरी मला उत्पादन मिळायचं, पण बेड सिस्टममध्ये मला अगदी 10-10 गुंठ्यामध्ये 100 थैली, म्हणजे जसे आपली एकरी 400 प्लसचा उतार त्याला पडतोय, म्हणजे तेच एक्सपिरियन्स तुम्हालाही फायद्याला येईल. तर thank you so much.